Three Cheers च्या गणपती विशेष एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आजही माझ्यासोबत आहे स्नेहल. आणि स्नेहल, आज आपण कोणता पदार्थ केलाय?
भक्ती, आज आपण गणपती विशेष भागात खास केलेलं आहे छोल्यांचं सुंदल.
हो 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 हो, वा मस्त. सुंदल म्हटलं की मला साधारण हरभऱ्याचं सुंदल डोळ्यासमोर येतं, पण तू छोल्याचं केलंयस तर.
अगदी अगदी भक्ती, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कडधान्यांचं सुंदल करता येतं. तर आपण आज केले ते काबुली चण्यांचं केले. तू म्हणतेस तसं हरभऱ्याचं म्हणजे चॉकलेटी रंगाचे जे चणे असतात त्याचाही करता येतं, हिरव्या मुगाचं करता येतं, राजम्याचं करता येतं, चवळीचं करता येतं, शेंगदाण्याचं करता येतं.
हो हो हो. अच्छा.
तर तुम्ही कराल तितके प्रकार आहेत.
हो हो.
आणि सुंदल हा खास दक्षिण भारतातला नैवेद्याचा प्रकार आहे आणि आज आपण तो गणपती विशेष भागात करतोय.
हो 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 हो. येस येस. आणि प्रसादासाठी हा उत्तम पदार्थ आहे.
अगदी प्रसादासाठी हा खूपच चांगला पदार्थ आहे, कारण आपल्याकडे जनरली प्रसाद म्हणजे गोड, तळलेले पदार्थ, कॅलरीज वाढवणारे.
हो हो.
तर याच्यात कडधान्य वापरली जात असल्यामुळे हा प्रोटीन रिच, प्रथिनांनी रिच पदार्थ आहे आणि सारखं सारखं गोड नको वाटतं.
हो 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 हो.
देवाला सुद्धा काहीतरी वेगळं चव बदल असेल तर छान वाटेल. तर त्यामुळं सुंदल हे तुम्ही नक्की ट्राय करावं, वेळही फार लागत नाही, प्रोटीन रिच आहे आणि पटकन होणार आहे.
येस. ओके, सो हा कसा करायचा ते आपण पाहूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर आज आपण करणार आहोत छोल्याचं सुंदल. छोले अर्थात काबुली चणे. एक साधारण मोठी वाटी काबुली चणे मी भिजवले रात्रभर आणि मिठाच्या पाण्यात उकळून घेतले, 3 शिट्ट्या होईपर्यंत असा दाबला गेला पाहिजे. त्यानंतर उडदाची डाळ साधारण 1 चमचाभर, एक मिरची मी घेतलेली आहे, हिरवी मिरची उभी कापून घेतलेली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ओलं खोबरं, खवलेलं ओलं खोबरं जे आपण असतं ते घेतलेले. आणि इथे या वाटीत तुम्हाला दिसतो हा आहे सुंदल मसाला. हा सुंदल मसाला कसा करायचा तर 1-2 चमचे धणे, 1-2 लाल सुक्या मिरच्या आणि 1 चमचाभर साधारणपणे हरभऱ्याची डाळ. हे सगळं मी कोरडं भाजलं लालसर होईपर्यंत, थंड झालं की मिक्सरवरती ते वाटून घेतले. याला म्हणतात सुंदल मसाला. आणि अतिशय साधी सोपी कृती, आपण बघूयात कशी करायची ते.
ओके.
सुंदल करण्यासाठी आता आपण फोडणी करून घेऊयात. अतिशय बेसिक, तेलात मोहरी, हिंग, मिरची, उडीद डाळ. या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकोनट ऑइल वापरलं तरी चालतं, पण सगळ्यांनाच त्याचा वास आवडतोच असं नाही. साधारणपणे 1-2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल तापू देत चांगलं.
मोहरी टाकली, तडतडू देत मोहरी चांगली. साधारणपणे 2 ते 3 चिमूट हिंग. त्याच्यात बाकी मसाले नाहीत त्यामुळे हिंगाचा स्वाद छान येण्यासाठी आपण हिंग व्यवस्थित टाकायचा. मी मिरच्या उभ्या स्लिट करून हे केलं. कढीपत्ता थोडंसं एखादं मिनिट आपण फ्राय होऊ देऊया. आता मी याच्यात टाकते उडदाची डाळ. उडदाची डाळ थोडीशी लालसर होईपर्यंत आपण साऊथ इंडियन पदार्थांच्या जशा फोडण्या करतो ना तसंच थोडी लालसर झाली की छान लागते.
हम्म.
खमंग वास यायला लागला की आपल्याला बरोबर कळतं की फोडणी नीट बसलेली.
हो.
फोडणी करताना घाई कधी करायची नाही. तेल नीट तापलं पाहिजे, मोहरी जिरं जे काय तुम्ही टाकणार आहात ते नीट उडालं पाहिजे, तरच तुमचा पदार्थ चांगला होतो. घाई करून तिथे अजिबात कामाचंच नसतं. फोडणी हा भारतीय पदार्थांचा जीव आहे, प्राण आहे, तडका.
हो, अगदी.
तर आता मी छोले उकडून घेताना आपण याच्यात थोडंसं मीठ टाकलेलंच आहे आणि परत आपण थोडंसं चवीनुसार टाकणार आहोत. मगाशी आपण मीठ टाकलं होतं छोले उकडताना, तर मी अजून थोडंसं चवीनुसार टाकते, कारण आता याच्यात अजून आपण खोबरं पण टाकणार आहोत. ऍक्च्युली आपल्याकडे आता गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण गोड पदार्थ भरपूर करतो. मोदक, लाडू गणपती बाप्पाचा अगदी आवडता, पण कसं बाप्पा पण गोड खाऊन खाऊन कंटाळेल ना, <laughs> चव बदल पाहिजे त्याला पण काहीतरी.
हो. हो. हो ना, म्हणूनच काहीतरी तिखट पाहिजे ना.
त्यामुळे सुंदल सारखा पदार्थ हा अतिशय चांगला आहे आणि मुख्य म्हणजे प्रोटीन रिच पदार्थ आहे, कारण याच्यात कडधान्य वापरले जातात.
हो.
आज मी छोल्याचं करतेय पण अगदी वेगवेगळ्या पद्धतीचं करतायत.
हो.
आता आपण जो सुंदल मसाला करून घेतला होता मगाशी तो टाकते मी. साधारणपणे 1-1.5 चमचा मसाला आपण याच्यात टाकलेला आहे.
हा मसाला टाकल्यावर जो घमघमाट आलाय, मस्त.
वास आला. आपले नैवेद्याचे आपले जे सगळे पदार्थ असतात ते साधेपणात सौंदर्य. खूप मसाले लागत नाही तटवायला, कांदा आलं लसूण लागत नाही, कमीत कमी आलं लसूण कांदा काही लागत नाही आणि पटकन होणारा पदार्थ.
हो. हो. हो, हा आलं लसूण विरहितच आहे आणि हो.
तर आता हे शिजतंय, आपण याला एक 2-3 मिनिटं शिजू देणार आहे. तसंच एखादी वाफ. ऍक्च्युली आपले छोले उकडलेलेच आहेत, फार जास्त वेळ नाही शिजवावं लागत, पण तरी एक 2-3 मिनिटं आपण आता मसाला टाकलाय तो मसाला छान कोट होऊ द्यावा, त्याच्यासाठी एक 2-3 मिनिटं आपण शिजवणार आहोत.
हम्म. हो.
आता 2-3 मिनिटं झाली आहेत आणि छान मसाल्याचा वास पण छान सुगंध येतोय.
हो हो हो.
तर आता आपण खोबरं, त्याच्यावर खवलेलं खोबरं आहे ताजं, ते मी घालतीये.
खोबरं टाकल्यानंतर फार नाही परतायचं, त्याचा ओलावा छान राहिला पाहिजे.
राहतो. दिसायलाच ते इतकं टेम्पटिंग दिसतंय.
हो, आणि आता थोडीशी कोथिंबीर पण आत घालून घेते, वर आपण परत सर्व करताना पण घालणार आहोत. खोबरं सुद्धा अगदी फार नाही लागत याला, 2-3 टेबल स्पून खूप झालं या एवढ्या प्रसादासाठी.
हो.
फक्त एक आहे भक्ती की ओलं खोबरं असल्यामुळं खूप जास्त वेळ टिकत नाही. हा पदार्थ थंड चांगला लागतो, शक्यतो थंडच खातात, गरमही तुम्हाला आवडत असेल तर खाऊ शकता, पण फार अगदी सकाळी करून संध्याकाळी खाऊ नका, खराब होईल खोबरं असल्यामुळे.
ओके. हो.
खोबरं टाकल्यानंतर एक साधारण मिनिटभर आपण परतणार आहोत.
हे रेडी आहे.
आता आपलं सुंदल रेडी आहे खाण्यासाठी, गरम गरम सुंदल. तर भक्ती, मी तुला आता सर्व करते, तू टेस्ट बघ आजचं सुंदल कसं झालंय ते.
येस. आणि इतकं खमंग मस्त सुगंध त्याचा दरवळतोय अगदी छान, आणि ते दिसायलाच इतकं टेम्पटिंग दिसतंय की सगळ्यांनाच आवडेल हा प्रसाद म्हणून तरी.
येस, बघ तुला कसं वाटतंय बघ, मी तुला सर्व करते. साधारणपणे ना भक्ती, दक्षिण भारतात हे खास करून नवरात्रात देवीचा प्रसाद म्हणून मुख्यत्वे केलं जातं, पण अर्थात आपल्या गणपती बाप्पाला पण नक्की आवडेल, कारण तो पण मोदक लाडू सारखे सारखे खाऊन कंटाळलेला असेल.
अच्छा. अच्छा. हो हो. हो हो.
तर तुम्ही लोकांनी घरी म्हणा किंवा आपल्या सोसायटीतल्या गणपतीमध्ये जरूर हा एक वेगळा पदार्थ म्हणून ट्राय करावा.
हो हो हो. मी चव बघते.
अगदी
एकतर इतके छान त्याच्यात उडदाची डाळ आहे, फारच अफलातून प्रकार आहे हा. उडदाच्या डाळीचा एक क्रंच तोंडात येतो, त्याच्यामुळे मजा येते.
अगदी
शिवाय सुंदलचा मसाला इतका भारी आहे, त्याने आणखीन चव वाढते आणि मीठ आणि सगळंच इतकं एकदम परफेक्ट बॅलन्स झालाय. गणपती बाप्पाला तर आवडेलच, पण भक्तांना पण खूप आवडेल.
भक्तीला तर आवडलंय,
हो, भक्तीला आवडलाय त्यामुळे भक्तांना आवडेलच.
आवडलंच पाहिजे.
येस,
अगदी सात्विक चवीचा हा पदार्थ आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमच्या आवडत्या कडधान्याचं तुम्ही करू शकता.
नक्की नक्की. सो भक्तांनी या प्रसादाचा जरूर लाभ घ्यावा आणि शिवाय करून पाहावं. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला सांगा, आणि तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे सुंदल करता हेही आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत Three Cheers.